जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात नायलॉन मांजने पतंग उडवणाऱ्या 39 व्यक्तींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल, नायलॉन मांजामुळे एका बालकाचा मृत्यू, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत, यामुळे जिल्हा पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून, नंदुरबार जिल्ह्यात गुजरात राज्यप्रमाणे पतंग उत्सव साजरा करण्यात आला होता. नंदुरबार जिल्ह्यात पतंग उडविण्यासाठी नायलॉन मांजाच्या वापरामुळे अनेक जखमी तर एका बालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, अशा घटनेला आळा घालण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दल सतर्क झाले असून, जिल्ह्यात पतंग उडवणाऱ्या 39 व्यक्तींवर कारवाई करण्यात आली असून, तर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, नंदुरबार जिल्ह्यात गुजरात राज्यप्रमाणेच मोठा उत्साहात पतंग उत्सव साजरा करण्यात आला होता. या उत्साह दरम्यान एका बालकाचा नायलॉन मांजा गळ्यात अडकून त्यात गळा कापला गेल्याने दुर्दैव मृत्यू झाला, तर अनेक लोक यात गंभीर जखमी झाले आहेत, त्यामुळे नंदुरबार जिल्हा पोलीस दल ॲक्शन मोडवर आले असून, नायलॉन म्हणजे मांजाने पतंग उडवणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई केली जात असल्याचे नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांनी प्रासर माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल उपनगर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये कार्तिक गुर्वे म्हणून एक मुलाची दुर्दैवाने नायलॉन मांजामुळे मृत्यू झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत culpable homicide not amounting to murder 105 भारतीय न्याय संहिता या कलमाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासासाठी आम्ही वेगवेगळे पथक तयार करून त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्याचा आमचा तपास त्या हिशोबाने सुरू आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, खूपच दुर्दैव गोष्टी घडलेली आहे, याचा विचार करून सर्व पेरेंट्स आपापले जे काही पाल्य आहे त्यांना या नायलॉन मांजा वापरण्यावर बंदी घालावा आणि जर अशा कोणी आढळून आल्यास आम्ही पाल्य आणि त्यांचे पेरेंट्सवर सुद्धा कारवाई करणार याची नोंद घ्यावी. नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे मागचे 1.5 महिन्यापासून सतत नायलॉन मांजा विरुद्ध वेगवेगळी कारवाई करण्यात येत आहे. त्यामध्ये जे लोक नायलॉन मांजा विक्री करताय किंवा खरेदी करत आहे असे लोकांवर गुन्हे दाखल करणे, त्याचबरोबर जनजागृती करणे, वेगवेगळे स्कूल्सचे जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची जे एव्हरी मॉर्निंगची जे असेंब्ली असतात त्यामध्ये सर्व मुलांकडून अशी शपथ घेणे की ते नायलॉन मांजा वापरणार नाही. त्याचबरोबर आज पवेतो आपण एकूण 29 कारवाई केलेल्या आहेत, त्यामध्ये 29 आरोपी आहे. यामध्ये असे काही प्रकरण आहे ज्यामध्ये नायलॉन मांजा वापर करताना आपल्याला अल्पवयीन मुलं आढळून आलेले आहे. असे आढळून आलेले मुलांचे जे पालक आहे विरुद्ध सुद्धा आपण गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि यापुढे सुद्धा त्यांच्यावर कारवाई चालू असणार आहे.
एकंदरीत या पूर्ण मोहीममध्ये 29 लोकांविरुद्ध कारवाई झालेली आहे आणि सर्व पाल्य आणि पालक यांना माझा आवाहन राहील, नायलॉन मांजामुळे खूपच दुर्दैवी घटना होत आहे आणि लोक गंभीर त्यांना दुखापती होत आहे किंवा त्यांची जीवसुद्धा जात आहे. तर त्या सर्व गोष्टीला विचारून सर्वांनी आपापली नागरिक म्हणून जी जबाबदारी आहे ते योग्यपणे पाळावा. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या व्यक्ती विकताना, नायलॉन मांजा विकताना किंवा वापर करताना जर आढळून आल्यास त्यांच्या विरुद्ध आम्ही BNS कायद्याचे जे कलम 105 आहे, culpable homicide not amounting to murder, आहे त्यांची माझी नम्र विनंती आहे, कोणीही या बँड वस्तूचा वापर करू नये आणि सर्व जे नागरिक आहे ते मोटरसायकल चालवताना व इतर रोडवर प्रवास करताना योग्य काळजी घ्यावा. सर्वांना हीच विनंती आहे.